Maharashtra Navnirman Sena चौऱ्याहत्तर जागांवर लढवेल तर शिवसेना एक्क्याण्णव जागांवरती निवडणूक लढवेल असा आमचा प्राथमिक हा फॉर्म्युला ठरलेला आहे. आमच्या बैठका झाल्या, बैठकांमध्ये आम्ही एक फॉर्म्युला ठरवला. आमच्या ज्या मुलाखती झाल्या होत्या त्या मुलाखतींमधून जे आमचे उमेदवार इच्छुक होते आम्ही त्यांची शॉर्टलिस्ट केली. त्या शॉर्टलिस्टनुसार आणि शिवसेना त्यांनी ज्या मुलाखती घेतल्या त्यानुसार आम्ही एक फॉर्म्युला आत्ता ठरवला. त्याच्यामध्ये maharashtra नवनिर्माण सेना चौऱ्याहत्तर जागांवर लढवेल तर शिवसेना एक्क्याण्णव जागांवरती निवडणूक लढवेल असा आमचा प्राथमिक हा फॉर्म्युला ठरलेला आहे.
दोन्ही पक्षांना तो मान्य आहे का?
दोन्ही पक्षांना तो मान्य आहे. त्याबाबत आम्ही त्यांना कल्पना दिलेली आहे की फक्त पुढे आता संभाव्य युती कशा पद्धतीने होतीये, कोण कोण त्याच्यामध्ये सामील होत आहे, ती समीकरणं परत पुन्हा एकदा बदलली तर मात्र हे जो आत्ताचा फॉर्म्युला आहे तो सुद्धा बदलेल.